नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी बनवणार आहे शिरा. तर शिरा कशा प्रकारे बनवायचा आणि कमीत कमी साहित्याने कसा बनवायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. मी इथे एक वाटी मोठी वाटी शिरा घेतलेला आहे आणि इथे अर्धे वाटी तूप घेतलेलं आहे. आणि तुपाचं आणि शिऱ्याचं प्रमाण एकसारखं घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर मी इथे दोन केळी घेतलेली आहेत आणि तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट असतील ती तुम्ही यामध्ये ॲड करा. मी फक्त याच्यामध्ये बदाम घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी वेलच्या घेतलेल्या आहेत. तर हे बदाम आपण चांगले कापून घेऊया. छान असे बदामाचे काप करून घेऊया. हे बदामाचे काप आपण करून घेतले आहोत. तर चला तर आपण इकडे चांगली वेलची सोलून घेऊया. त्यानंतर हिला बारीक कुटून घेऊया. त्यानंतर मी वेलची ही साफ करून त्यांना बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये सर्वात पहिला रवा आपण भाजून घेऊया. चांगला रवा आपण भाजून घेऊया. आपला रवा चांगला भाजून झालेला आहे, बघू शकता. तर आपला रवा इथे चांगल्या प्रकारे बघा वास सुटलाय, भाजून झालेला आहे. तर चला आपण याला यात काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे जे काही तूप आहे ते ते गरम करायला ठेवायचे. तुपाने शिरा खूप छान होतो आणि खायला खूप छान लागतो. वास तर एवढा भन्नाट आहे. आणि इकडे मी गॅस चालू करून एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय. आणि तो परत आपण काय करूया, केळी आपण सोलून घेऊया. आपण यात दोन केळी घालणार आहोत. दोन केळी घालणार आहोत आपण यात. तर आपल्याला काय करायचे आता, केळी अशी मस्त काप करून घेऊया केळीचे.
तुम्ही जर माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, कारण की मला मी नवीन आहे. जर काही चुकलं असेल तर माफ करा, पण माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट टाका काय चुकतंय का. चला तर आपलं तूप इथे गरम झालेलं आहे. तर आपण जे काही केळी कापले ते पहिला आपण यामध्ये चांगले असे कुस्करून घेऊया, बारीक करून घेऊया. केळ्याचा शिरा खूप छान लागतो. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे काही आपण ड्रायफ्रूट घेतलेले ते टाकूया. बदामची काप टाकली मी, चांगलं मस्त फ्राय करून घेऊया. आणि इथे मी बघा अर्धी वाटी अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं गोड आवडेल तसं करा, कारण की मी यात दोन केळी पण टाकलेत म्हणून मी अर्धीच वाटी घेतली आणि एक कप मी दूध घेतलेलं आहे. चांगलं मस्त त्याला फ्राय करून घेऊया. केळ्यांचा वास एवढा छान येतोय. त्यानंतर हे थोडं फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हा जो शिरा आहे तो घालायचा आहे. थोडा गॅस आपण कमी करूया, छान असा हलवूया. केळी टाकलेला शिरा खूप छान लागतो. जर तुम्ही बनवला नसेल तर बनवून बघा. आणि जर तुमच्याकडे तुळशीची पानं असतील तीही तुम्ही यामध्ये दोन किंवा तीन तुळशीची पानं टाका. छान असं हलवूया. आणि मी हे जे पाणी गरम केलेलं आपल्याला त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचे. अर्धा हा जो गरम हा जो गरम पाणी केलेलं आहे आपल्याला एक कप त्यामध्ये पाणी घालायचे गरम. त्यानंतर असं हलवून घ्यायचंय, गॅस स्लो ठेवायचे. छान असं हलवूया. त्यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये जे गरम पाणी केलेलं तेही यात ॲड करतो आणि छान असं हलवून घ्या. आणि यावरती आपण झाकण ठेवूया, गॅस स्लो करूया. आवाज बंद कर जा टीव्हीचा. चला तर आपण बघूया, छान असं फुललंय आपलं शिरा. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, दूध घालणार आहे. यात दूध घातले, थोडंसं हलवूया. त्यानंतर आपल्याला इथे साखर घालायची. छान असं हलवून घेऊया. साखर कधी पण तुम्ही शेवटलाच घाला. छान असं हलवून घेऊया. आणि ही जी आपण वेलची पावडर केलेली ना, ती आपण सगळ्यात लास्टला घालूया. त्यानंतर आता आपल्याला चांगला हलवून घेतल्यानंतर यावरती दहा मिनटं आपण झाकण ठेवूया. पाच ते दहा मिनटं आपण झाकण ठेवूया. तर बघ चला तर बघूया आता. हे बघा कसं असं तूप जे आहे ते कढईने कसं सोडलंय ना, आपला शिरा झालेला आहे. हे बघा तूप कसं सोडले कढईने, दिसते तुम्हाला. छान असं हलवूया. तुमच्याकडे काजू वगैरे बदाम वगैरे असतील ना, त्यानंतर मनुके तेही यामध्ये टाका. चला छान असा आपला शिरा झालेला आहे आणि वास पण छान येतोय. चला तर मग आपण सर्वात पहिला माझ्या मुलीला देते खायला, बघू तिचं रिॲक्शन. तर अशा प्रकारे आपला शिरा झालेला आहे. हे बघा, बघू शकता, छान असा आपला शिरा झाला आहे. आणि जर तुम्ही बनवला नसेल तर प्लीज हा शिरा बनवून बघा, खूप छान लागतो. माझ्या मुलीला हसायला आले. का हसायला आले बाबू तुला?
त्याला दोन डोळे आहेत आणि त्याला इथे तोंड काढायचं असं.
<laughs> हो का? आणि
ये हॅपी हॅपी तोडलं त्याला.
चला तर तुम्हीही बनवून बघा असा शिरा आणि खाऊन बघा, खूप छान लागतो. जर माझी माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.